नमस्कार मैत्रिणींनो, मी आयेशा आयेशा कलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तर सर्व मैत्रिणी लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि लाईव्ह हे शेअर करायचं आहे. जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचं आहे आणि डबल टॅप करायचं आहे स्क्रीनवर, की स्क्रीनवर डबल टॅप केल्यानंतर ना आपलं लाईक होऊन जातो. स्वामी कृपा सारीज. हाय ताई, हाय सर्वांनी. लाईव्ह शेअर करायचं आहे, फास्टमध्ये लाईव्ह शेअर करायचं आहे, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. वेळेवर लाईट गेले. कमेंट्स करायच्या आहेत. ज्या मैत्रिणी लाईव्हला जॉईन झाल्या आहेत त्या सर्व मैत्रिणींनी कमेंट्स करायच्या आहे. हाय ताई. सर्वांनी लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. वीसपेक्षा जास्त लाईव्हला जर आपल्या व्ह्युअर्स आले तर आपण सुंदर असं सबस्क्रायबर गिफ्ट काढूयात. लाईट पण वेळेवर गेलेली आहे. हाय जाधव किचन. हाय ताई, हाय सर्वांना. मी लाईव्हमध्ये साडीचं कलेक्शन दाखवणार आहे, डेली यूज साडीचं कलेक्शन दाखवणार आहे. माझी ओळख करून देते ज्या मैत्रिणी नवीन जॉईन झाल्या आहेत. मी आयेशा आयेशा कलेक्शनमधून बोलत आहे. मी एक छोटासा घरगुती व्यवसाय करत आहे, ते की साड्यांचा व्यवसाय करत आहे. तर सर्व मैत्रिणी मला सपोर्ट करायचा आहे, लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि माझा आवाज येतोय का, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का, हे पण कमेंट करून सांगायचं आहे. कमेंट हे पण जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजे, सर्वांनी कमेंट करायच्या आहेत. माझा व्हॉइस येतोय का तुम्हाला, कमेंट करून सांगा सर्व मैत्रिणींनी. आवाज येतोय का? सुंदर असं एवढं सॉफ्ट कलेक्शन आहे की ह्या माझ्याच्या हातातल्या एरिंगमधून, एक छोट्याशा एरिंग्समधून मी साडी काढून दाखवणार आहे. एवढं सॉफ्ट सिल्क आणि कमी प्राईजमध्ये तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. तर सर्व मैत्रिणीला हो ताई येतोय ना, चालतंय ताईंना लाईव्ह शेअर करा, जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा. वीस पेक्षा जास्त जर आपल्या लाईव्हला व्ह्युअर्स आले तर आपण सुंदर अशी सबस्क्रायबर गिफ्ट म्हणून साडी देऊया. तर सर्वांनी लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. चला तर आपण कलेक्शन पाहायला चालू करूया. तर स्टार्टिंग हे आपण सुंदर अशा रिच फीलच्या साडीपासून करणार आहोत, जे की मी क्वांटिटीमध्ये सेल केला आहे शॉपमध्ये आणि ऑनलाईनही केला आहे. तर सर्व मैत्रिणी लाईव्ह पाहायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे.
साडी ही ब्रँडची असणार आहे. कलर हा व्हाईट असणार आहे. लाईट गेलेली आहे. लाईव्ह चालू करताच लाईट गेली तर तुम्हाला क्लिअर दिसते का मला कमेंटमध्ये सांगायचं आहे मैत्रिणींनो. हे पहा, सुंदर असा व्हाईट कलर आहे आणि साडीवर बारीक बारीक पानांचं फुलांचं काम दिलेलं आहे. दिसते का? मेहंदी कलरचं ह्याच्यावर काम दिलेलं आहे मैत्रिणींनो, मेहंदी कलरचं काम दिलेलं आहे. हाय ताई, दीप्ती ताई हाय. लाईव्ह शेअर करा सर्वांनी, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. हे पहा, सुंदर असं आहे. वीस पेक्षा मला व्ह्युअर्स हवे आहेत. मी तुम्हाला सुंदर अशी साडी गिफ्टला देणार आहे. तुम्हाला दाखवते साडी पण मी. सर्वांनी वीस पेक्षा जास्त आपल्याला टार्गेट वीसचा आहे. वीस लाईक आणि वीस आपल्याला व्ह्युअर्स हवे आहेत. हे पहा, मी लांबून जाऊन साडी दाखवते तुम्हाला. हे पहा, लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. खाली मी माझ्या टोन्स पर्यंत धरलेले आहे. लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. साडी एकदम सुंदर अशी साडी आहे. हा असणार आहे मेहंदी कलर. मेहंदी कलरला व्हाईट व्हाईट बेस असणार आहे आणि त्या त्यानंतर वरची त्याची डिझाईन जी आहे ते मेहंदी कलरची आहे. ह्याचा पदर दाखवते. ह्याला धागा वर्कची बारीक अशी लेस दिलेली आहे. पहा, दिसतेय का? आणि सुंदर अशी फुले दिलेली आहेत. सुंदर अशी फुले दिलेली आहेत. सुंदर अशी फुले दिलेली आहेत. तर साडी ओपन करून पाहूयात आपण मैत्रिणींनो. हा असणार आहे साडीचा पदर असणार आहे. पदरावर पण सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. पहा, लाईव्ह शेअर करत चला मैत्रिणींनो. हॅलो हॅलो ताई, कविता ताई हॅलो, कावेरी कावेरी ताई हॅलो, सॉरी कविता बोलला हॅलो. ए पहा, हा पदर असणार आहे साडीचा. साडीचा पदर असणार आहे, डिझाईन असणार आहे पदरावर. सुंदर अशी साडीला धागा वर्कची लेस असणार आहे. फुल्ली ब्रँडची साडी आहे. साडी ही डेली यूजसाठी एकदम सॉफ्ट साडी असणार आहे. पहा, सॉफ्ट साडी असणार आहे. आणि मी तुम्हाला याचा डेमो पण दाखवणार आहे की साडी किती सॉफ्ट आहे, तुम्हाला म्हणजे समजेल. लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. आणि वाव, कसला सुंदर जकास असा ब्लाऊज दिलेला आहे. पाहू शकता, बारीक फुलांनी सुंदर असा दिलेला ब्लाऊज आहे, जे की याच्यावर सुंदर असे बारीक बारीक फुले दिलेले आहेत. एकदम छोटी छोटे फुले दिलेले आहेत. आणि प्राइस पण एकदम कमी असणार आहे. सहाशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला ही फ्री शिपिंग साडी भेटणार आहे. लाईव्ह शेअर करत चला. सहाशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला ही साडी फ्री शिपिंग मिळणार आहे. सुंदर साडी आहे. हा ह्याचा असणार आहे जो की ब्लाऊज पीस. आणि मी प्लेट्स करून दाखवते. साडी चापून चोपून बसते, फुगणारी साडी नाहीये, अजिबात साडी फुगत नाही. टीसभर नगभर नाही, काहीही कशीही साडी फुगणार नाही. साडी फुगल्यास तोंडावर सप करून आणून मारायची की ताई साडी फुगते म्हणून. अजिबात साडी फुगणार नाहीये. एकदम ह्याचा कपडा मऊ लुसलुसीत लोण्यासारखा दिलेला आहे ताई. तुम्हाला साडी दाखवते मी, प्लेट्स करून दाखवते, जे की तुम्हाला कळेल की साडी फुगणार नाहीये. अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे मैत्रिणींनो.
एकदम चापून चोपून बसते साडी, अजिबात फुगत नाही, कसलीही साडी फुगणार नाहीये. पहा मैत्रिणींनो, लाईट आली. हे पहा, हे पहा, अगदी सुंदर अशी साडी दिसणार आहे मैत्रिणींनो. हे पहा, एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे. पहा, सुंदर अशी साडी आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे, अंगाबरोबर बसणारी साडी आहे मैत्रिणींनो, चापून चोपून बसते. आणि आता ह्यातले सगळे कलर चार्ट दाखवते, शेवट डेमो करून दाखवते की साडी ही केवढी सॉफ्ट आहे आणि याचा कपडा केवढा सुंदर आहे. व्ह्युअर्स वाढू द्या ताईंनो. साडीची प्राइस आहे सहाशे पन्नास रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग देणार आहे सहाशे पन्नास मध्ये. ज्या मैत्रिणींना साडी बुक करायची आहे त्या मैत्रिणीने साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. व्हाईटला मेहंदी कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवर बुक करायचं आहे. बुकिंग नंबर आपला एकोणऐंशी बहात्तर त्र्याऐंशी ब्याण्णव दहा असा बुकिंग नंबर दिलेला आहे. फार सुंदर अशी साडी आहे, काम पण दिलेलं आहे. यातला एक दुसरा कलर आहे, तो कलर जाणार आहे मोरपंखी कलरला व्हाईट बेस आहे. पहा, एक मिनिट, क्लिअर दिसते का? क्लिअर दिसते का सांगा बरं मला, क्लिअर दिसते का? मोरपंखी कलरला सुंदर असा व्हाईट कलर जाणार आहे आणि ब्लॅकची डिझाईन आहे. तीन ह्याचा शेड दिलेला आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. पहा, ओपन करायचा का हा पीस का कलर चार्ट दाखवायचे कमेंट करून सांगा. ओपन करायचा का हा पीस? दोन डिझाईन्स आहे, ह्यामध्ये एक पर्पल शेड आहे, हा आहे हे पहा मोरपिसी कलर आणि हा आहे जो पर्पल कलर आहे. ओपन करायचा का सांगा. एक ओपन केला आहे मी, अजून एक डिझाईन आहे यामध्ये, दुसरी सांगते. ओपन करायचा असेल तर कमेंट करून सांगा. हे पहा, सुंदर असं आहे. कमेंट्स येत नाही तर ओपन करत नाहीये का करून दाखवू ओपन सांगा मला. हा एक ओपन करते, दुसरा वाला ओपन करत नाही मैत्रिणी. सुंदर असा ह्याचा पदर जाणार आहे. पहा, सुंदर असा पदर जाणार आहे. हे पहा, लांबीला रुंदीला साडी भरपूर दिलेली आहे, लांबीला रुंदीला साडी भरपूर दिलेली आहे. सेम पॅटर्न असणार आहे, फक्त तुम्हाला कलर चेंज मिळणार आहे. बेस हा ह्याचा व्हाईटच असणार आहे, फक्त तुम्हाला वरची फुलांची डिझाईन आहे. पहा, ह्याच्यावर दिसत असेल तुम्हाला खूप सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे. पहा, छोटी छोटी दोन कलरमध्ये फुले दिलेली आहेत, पाने दिलेली आहे, सुंदर अशी आहे साडी. चापून चोपून बसणारी आहे, फुगणारी साडी अजिबात नाहीये. तीन कलर आहेत, मेहंदी कलर, मेहंदी कलर, मोरपंखी कलर आणि हा असणार आहे जांभळा कलर, हा असणार आहे जांभळा कलर. सुंदर अशा ब्रँडच्या साड्या आहे. बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर एकोणऐंशी बहात्तर त्र्याऐंशी ब्याण्णव दहा असा बुकिंग नंबर दिलेला आहे. हे पहा, एवढी साडी एक एका रबरमध्ये आपण पॅक करतो, हिला रोल करून ठेवतो, तर एवढी सॉफ्ट साडी आहे ताईंनो. लाईक्स होऊन जाऊ देत. त्यामध्ये दुसरा पॅटर्न आहे जो की फुलांचा आहे. संपूर्ण साडीवर फुले दिलेले आहेत. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत ना त्यातला कोणता पीस ह्यातील ओपन करायचा मला कमेंट करून सांगा. पिंक करूया ग्रीन करू, दोन्हीपैकी कोणता कलर ओपन करायचा? प्लीज कमेंट, प्लीज कमेंट ताईंनो, कमेंट करा मला कोणता कलर ओपन करायचा आहे.
Please comment. फक्त ग्रीन किंवा पिंक असं लिहिलं तरी चालेल, फक्त कमेंट हवी आहे मला. आणि व्ह्युअर्स पण वाढवायचे आहेत. व्ह्युअर्स आपले पूर्ण नाही आहेत, व्ह्युअर्स नाही आहेत, शून्य व्ह्युअर्स झालेले आहेत. तीन व्ह्युअर्स, चार व्ह्युअर्स, सात व्ह्युअर्स असे असतात, तर व्ह्युअर्स वाढू द्यात. हे पहा, यातला पिंक कलर ओपन करूयात आपण ताईंनो. पिंक कलर ओपन करूयात. सुंदर अशी साडी आहे. ह्याला मोरपंखी कलरचे बॉर्डर दिलेले आहे, खाली धाग्याचं काम दिलेलं आहे मोरपंखी कलरचं, पाहू शकता तुम्ही. मोरपंखी कलरचं धाग्याचं काम दिलेलं आहे. लांबीला रुंदीला साडी सेम आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पीस तो आहे ना, तो तुम्हाला का ह्याचा जो पदर जो आहे तो सेम आहे, रनिंग पदर येणार आहे, रनिंग पदर येणार आहे. साडीचा पदर जो आहे तो रनिंग येणार आहे. हे पहा, साडीचा पदर रनिंग येणार आहे. सुंदर अशी फुले दिलेली आहेत साडीवर. अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे, अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. हे पहा, फुले दिलेली आहेत साडीवर, संपूर्ण साडीवर फुले दिलेले आहेत. आणि हा त्याचा जाणार आहे प्लेन, असा प्लेन म्हणू शकत नाही, ब्लॅक आणि मोरपंखी कलरचं शेड दिलेला आहे, ब्लॅक आणि मोरपंखी कलरचं शेड दिलेला आहे. असा ब्लाऊज पीस जाणार आहे. तर आपण डेमो करून पाहूयात की साडी किती सॉफ्ट आहे. तर तुम्हाला मी ही साडी दाखवते. ही साडी घेतलेली आहे मी. ही साडी तुम्हाला एका बोटाच्या रिंगेतनं काढून दाखवणार आहे. म्हणजे आपण अंगठी रे रिंग म्हणतो ना एक अंगठीला, त्यातून काढून दाखवते की सॉफ्ट किती कपडा आहे. आणि तुम्हाला सहाशे पन्नासला हा कपडा मिळणार. ए पहा, छोटीशी अंगठी आहे, ह्या अंगठीतनं हा पदर घातला. पाहू शकता तुम्ही किती इझिली साडी निघते. पहा, संपूर्ण साडी इझिली निघते. पहा, एवढी सॉफ्ट साडी आहे की विचारू शकत नाही. ए पहा, पाहिली का, संपूर्ण रिंग आहे बोटाची, आपल्या अंगठी आहे. तुम्हाला अजून एकदा दाखवते, अंगठी आहे बोटाची. हे पहा, सुंदर अशी. ए पहा, एवढी सॉफ्ट साडी आहे की तुम्ही विचार पण केला नसेल की एवढी सॉफ्ट आहे. विचार करा. हे पहा, पाहिलं, हे पहा अंगठी, एवढी सॉफ्ट साडी आहे की जे की तुम्हाला सहाशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग मिळणार आहे. ज्या मैत्रिणींना साडी बुक करायची आहे त्यांनी आपल्या बुकिंग नंबरवर मेसेज करायचा आहे. आणि हा फक्त डेली यूज साड्यांचा रिच फीलचा मी लाईव्ह घेतला होता. ज्या मैत्रिणी ऑनलाईन होत्या त्यांच्यासाठी मनापासून धन्यवाद केत्रे, आणि ज्या मैत्रिणी लाईव्ह शेअर केलं त्यांच्यासाठी पण मनापासून धन्यवाद. मी आता एक डेमो दाखवला, रिटर्न डेमो दाखवते की ही साडी तुम्हाला एका अंगठीच्या बोटातून पाहायला मिळेल काढलेली मी. ए पहा, अजून एकदा दाखवते, काही नवीन मैत्रिणी ॲड झाल्यास तर पाहायला मिळेल. हे इयरिंग आहे, एवढी सॉफ्ट साडी आहे पहा, इझिली साडी निघत आहे. एक मिनिट, चेअर खाली साडी आली. ए पहा, इझिली साडी निघत आहे.
एवढी सॉफ्ट साडी आहे की इझी अंगठीतून निघत आहे. अंगठी आहे, हे पहा, अंगठी आहे, इझी एवढी सॉफ्ट आहे. ते पण फक्त साडे साडेसहाशे रुपयामध्ये, सहाशे पन्नास फ्री शिपिंग आहे. पहा, डेली यूजसाठी एवढी सॉफ्ट साडी तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त Ayesha collection. सर्व मैत्रिणींनी साडी ऑर्डर करायची असेल तर आपल्या बुकिंग नंबरवर साडीवर मेसेज करायचा. ए पहा, दोरा अडकलाय अंगठीत, मी काढते. ए पहा, एवढी सॉफ्ट साडी आहे. ज्या कोणाला बुक करायचं आहे बुकिंग नंबरवर मेसेज करू शकता. आणि आजच्या लाईव्हमध्ये फक्त मी डेली यूजचंच कलेक्शन दाखवणार होते, पण व्ह्युअर्स नाही आहेत जास्त, त्यामुळे मी हे दोनच कलेक्शन दाखवलं, जे की फुलांच्या पिंक आणि ग्रीन कलरची साडी आणि व्हाईटमध्ये तीन सेट. तर आजच्या लाईव्ह पुरतं एवढंच. धन्यवाद मैत्रिणींनो. असंच आपण रोज एक एक साडीचं कलेक्शन पाहणार आहोत. तर लाईव्ह हे जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, वीसपेक्षा जास्त व्ह्युअर्स वाढवायचे आहेत. धन्यवाद मैत्रिणींनो, आजच्या लाईव्ह पुरतं एवढंच. बाय सर्वांना.